सुहित जीवन ट्रस्टच्या मतिमंद मुलांनी बनवले आकर्षक दीपावली दिवे, आकाश कंदील खरेदी करण्याचे संस्थापक डॉक्टर सुरेखा पाटील यांचे आवाहन. पेण तालुक्यात 21 वर्षांपूर्वी बौद्धिक अक्षम मतिमंद मुलांचं शारीरिक व मानसिक दृष्टीने विकास होण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या सुहित जीवन ट्रस्टमधील 150 लहान मोठ्या मतिमंद विद्यार्थ्यांच्या बौद्धिक क्षमतेत वाढ होण्यासाठी त्यांना विविध कलात्मक वस्तू विषयांची माहिती देऊन तसेच प्रत्यक्ष वस्तू बनवण्याचे प्रशिक्षण देऊन बौद्धिक क्षमतेत वाढ करण्याचा प्रयत्न संस्थेकडून करण्यात येत असल्याचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सुरेखा पाटील यांनी सांगितले. विविध प्रशिक्षणाबरोबरच मतिमंद मुलांना सणाचा आनंद लुटता यावा म्हणून संस्थेत फेस्टिवल साजरे करण्यात येतात. दिवाळीनिमित्त विद्यार्थ्यांनी सुंदर अशा पणत्या, आकाशकंदील, सुवासिक मेणबत्ती तसेच ज्यूट बॅग, कात्याच्या पायपुसण्या, हँडमेड फुलं, बुके, कागदी बॅग असे विविध वस्तू मतिमंद मुलांकडून बनवले जातात, याचे त्यांना मानधनही दिले जाते असे डॉक्टर सुरेखा पाटील यांनी सांगितले. तसेच त्यांनी माहिती देताना सुहित जीवन ट्रस्टच्या विद्यार्थ्यांनी बनवलेल्या वस्तू आणि दिवाळीनिमित्त लागणाऱ्या पणत्या, आकाशकंदील आदी साहित्य विक्रीसाठी ठेवण्यात येत आहे. त्या विकत घेऊन सामाजिक बांधिलकी जपत खारीचा वाटा उचलून सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे. प्रतिनिधी किरण बांदनकरसह Tej Marathi news, Pen, Raigad.
नमस्कार, मी डॉक्टर सुरेखा पाटील, संस्थापिका आणि अध्यक्षा सुहित जीवन ट्रस्ट, बौद्धिक अक्षम मतिमंद मुलांची संस्था, जी तालुका पेण आणि जिल्हा रायगडमध्ये आहे. या संस्थेमध्ये ही संस्था गेली 21 वर्षापासून यशस्वीपणे आपल्या पेणमध्ये कार्यरत आहे आणि या संस्थेमध्ये बौद्धिक अक्षम जे विद्यार्थी आहे ते 58 गावांमधून येतात आणि केवळ ती एकाच तालुक्यातली नसून 4 तालुक्यांमधून येतात, जसं पेण आहे, खालापूर, उरण आणि अलिबाग अशा 4 तालुक्यांमधून हे विद्यार्थी 58 गावांमधून संस्थेमध्ये येतात. संस्थेमध्ये एकूण 4 विभाग आहे. अर्ली इंटरव्हेन्शन सेंटर, जिथे 0 ते 3 वयोगटातले विद्यार्थी आहेत. सुमंगल शाळा, ज्याच्यामध्ये या संस्थेमध्ये 3 ते 18 वयोगटापर्यंतचे विद्यार्थी आहेत. एकलव्य व्यावसायिक प्रशिक्षण केंद्र, ज्याच्यामध्ये 18 ते 46 वयोगटातील प्रौढ मतिमंद व्यक्ती आहेत आणि विशेष teacher training centre, light house special teacher training centre असे एकूण 4 विभाग आहेत. या वर्षीची दरवर्षीप्रमाणे वेगवेगळे कार्यक्रम संस्थेमध्ये होत असतात. विविध सांस्कृतिक कार्यक्रम, त्यानंतर राष्ट्रीय सण आहेत आणि विविध कार्यक्रमांमध्ये हे विद्यार्थी सहभागी होत असतात. स्पेशल ऑलिम्पिक्स भारतमध्ये हे विद्यार्थी भाग घेत असतात. नॅशनल लेवलपर्यंत खेळून आलेले हे विद्यार्थी आहेत, जसं पॉवर लिफ्टिंग आहे, त्यानंतर बास्केटबॉल आहे, हँडबॉल आहे, अशा विविध खेळांमधून प्रावीण्य मिळवलेले हे विद्यार्थी आणि त्यांचे शिक्षक देखील नॅशनल कोच आहेत. अशा या ह्याच्यामध्ये आपण ज्यावेळेला दिवाळी सण साजरा करत असतो त्या ह्याच्यामध्ये मुलांनी विविध पणत्या, इतर शोभिवंत वस्तू अशा विविध प्रकारच्या प्रॉडक्ट्स तयार केलेले आहेत. आणि हा जो सण आहे त्यांचा दिवाळीचा जो सण आहे तो एक पणती आपण विकत घेतल्यानंतर त्यांच्या जीवनामध्ये जो आनंद त्यांचा आणि त्यांच्या कुटुंबियांच्या जीवनामध्ये या सणाचा जो आनंद निर्माण होणार आहे तो खरोखर अतिशय अतिशय म्हणजे उत्तम आहे आणि त्यामध्ये सामाजिक बांधिलकी म्हणून आपला देखील खारीचा वाटा असणार आहे.